उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा usacha ras पिणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, पण रोज रोज बाहेर जाऊन usacha ras पिणं काही शक्य नाही. तर आता आपण घरच्या घरीच दोन मिनिटांमध्ये बनवूयात usacha ras. नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. usacha ras बनवण्यासाठी मी ते एक मिक्सरचं भांडं घेतले. आता त्याच्यामध्ये काय करायचं, एक अर्धी वाटी गूळ फोडून किंवा तुम्ही बारीक चिरून घालू शकता. तर मी ते अर्धी वाटी गूळ घातलाय. आता यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरीही चालेल. त्यानंतर इथे मी एका लिंबाचा रस घातलेला आहे, तर तो अशा प्रकारे पिळून घालायचा. लिंबू पिळत असताना त्याच्यामधल्या बिया त्याच्यामध्ये गेल्या नाही पाहिजेत, नाहीतर आपला रस कडवट होऊ शकतो. आता त्यानंतर इथे मी एक वाटी बर्फाचे तुकडे घेतलेत आणि दोन वाट्या थंड पाणी घेतले, हे याच्यामध्ये घालूया. यानंतर हे दोन मिनटं मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. तर हे बघा, मी इथे दोन मिनटं मिक्सरला छान फिरवून घेतले. तर हे बघा, दोन मिनटं फिरवल्यानंतर एकदम थंडगार मस्त असा आपला usacha ras तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊया. गूळ हा ऊसापासूनच बनतो, त्यामुळे जर अशा प्रकारे रस बनवला तर तो ऊसाच्या रसासारखाच लागतो आणि शरीराला थंडावा देणारा सुद्धा आहे. आपण याच्यामध्ये साखर वगैरे वापरलेली नाही, त्यामुळे तुम्ही हा रोज करून पिऊ शकता, शरीराला एकदम थंडावा देतो. तर तुम्हाला ही उसाच्या रसाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.